नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया Jalna येथील मम्मादेवीचं मंदिर. जालन्यामध्ये मस्तगड येथे हे मंदिर आहे. मला वाटतं आता ह्या चौकाला पण मंमादेवी चौक असंच म्हणतात असं वाटतं मला. खूप सुंदर मंदिर आहे. आतमध्ये पूर्ण काचकाम केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा, इथे समोर आपल्याला सिंहाची मूर्ती दिसतीये. धातूची ही सिंहाची मूर्ती आहे. खूप अतिशय वेगळंच असं हे मंदिर आहे. आपण सहसा असं काचकाम केलेलं मंदिर बघायला मिळत नाही. आणि सिंहाच्या समोरच इथे होमकुंड आपल्याला दिसतंय. सगळ्या जालनेकरांचं श्रद्धास्थान असणारं हे मम्मादेवीचं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर आपल्याला दीपमाळ पण बघायला मिळते. आणि ही समोर Mammadevi, पूर्ण चांदीचा पत्रा आहे हा गाभाऱ्याच्या आतमध्ये. आणि खूप सुंदर अशी ही Mammadevi, तुम्हीही दर्शन घ्या मम्मादेवीचं. पूर्ण चांदीचा पत्रा वापरलेला आहे हा आतमध्ये गाभाऱ्याच्या देवीचा. आणि किती सुंदर मनमोहक असं रूप आहे बघा देवीचं. मम्मादेवीची सातव्या माळीला नवरात्रामध्ये छबिना निघत असतो, त्याची ही पालखी बघा देवीची, मम्मादेवीची पालखी. आतमध्ये अशी बरीचशी मंदिरं आहेत अजून, ती पण आपण सगळी बघूयात. आणि किती सुंदर असं हे काचकाम दिसते बघा. काळभैरवनाथांचं तिथे मंदिर होतं छोटंसं असं. इकडे बघा ही देवी किती सुंदर. आणि इकडे आतमध्ये आता भरपूर अशी देवांची आपल्याला दर्शन होतात. तिथे देणगी पण स्वीकारल्या जाते, कोणाला देणगी वगैरे द्यायची असेल तर तिथे देणगी पण देऊ शकतात. आणि हे बघा आतमध्ये आता हे खूप सारे मंदिरं आहेत आतमध्ये. प्रथम देवता आपली गणपती बाप्पा. मम्मादेवीच्या मंदिरात आलं की एकाच वेळेस आपल्याला सगळ्याच देवांचं दर्शन घडतं. आणि इथे गणपतीसमोर नंदी दिसत आहेत आपल्याला. महादेवाचं असं छोटंसं मंदिर आहे तिथे. हे बघा इथे शिवलिंग दिसतंय आपल्याला महादेवाचं. आणि संपूर्ण मंदिर असं काचकाम केलेलं आहे. मी तरी असं मंदिर याआधी कधी बघितलेलं नाही आहे, कुठे बघण्यात येत नाही असं काचकाम केलेलं मंदिर. आणि इथे बघा आता हे सगळे देवांचे मंदिरं आपल्याला बघायला मिळतील. सगळ्या देवांचं आपण आता दर्शन घेऊ.
तुम्ही जर या चॅनलवर आज पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल किंवा चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्हाला मम्मादेवीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.